शनिदेव बनवतील करोडपती किंवा रोडपती. शनिदेव तुम्हाला करोडपती बनवू शकतात, शनिदेव तुम्हाला रोडपती बनवू शकतात. इतकंच नव्हे तर दाने दाने का मोहताज होना असं देखील होऊ शकतं. किंवा तुम्ही नगराचे नगराध्यक्ष देखील होऊ शकतात. एखादा महाल तुम्हाला मिळू शकतो. मग असं का? तर त्याचे काही नियम आहेत. तर हो, नक्कीच नियम आहेत. शनिदेवाचा संबंध आपल्या पूर्वजन्माशी असतो. पूर्वजन्मातील आपले जे काही कर्म असतात त्यावरून आपल्या या जन्मातील शनिदेवांची राशी आणि त्यांचं स्थान ठरतं. शनिदेवांचं पत्रिकेतील स्थान आणि राशी यावरून तुमचं भविष्य ठरतं की तुम्ही नेमकं कोण होणार आहात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण ज्योतिषशास्त्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावर संवाद साधणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेव बनवतील करोडपती किंवा रोडपती हा होय. जेवढी शक्ती शनिदेवांमध्ये निश्चितपणे असते, त्यामुळे त्यांच्याविषयी आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारचे गैरसमज पसरलेले आहेत. ते दूर व्हावे म्हणून आपण या विषयाची निवड केलेली आहे. यात मी तुम्हाला शनिदेव, त्यांची कार्य करण्याची पद्धती, त्यांची शुभ अशुभ फळं याविषयी सविस्तरपणे माहिती देणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. शनी हा आपल्या पत्रिकेतील अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रह आहे. आपल्या समाजात शनिदेवांविषयी समज कमी आणि गैरसमज जास्त पसरलेले आहेत. शनिदेवांचं केवळ नाव जरी निघालं तरी प्रत्येकाच्या मनात सर्वप्रथम एक प्रकारची भीती निर्माण होते. त्यातही सर्वप्रथम आठवते ती साडेसाती. साडेसाती आली की आपल्यावर खूप काहीतरी मोठं संकट आलंय, जसं काही आपण आयुष्य हरवून जाणार आहोत. आयुष्यात काही चांगलं होणारच नाही, रोज नवीन संकट येईल अशी मनात कुठेतरी एक प्रकारची भीती दाटून येते, ज्यामुळे साडेसाती सुरू होण्याच्या आधीच माणसं हवालदिल होतात. खरं सांगायचं तर शनिदेव हे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश आहेत. त्यांच्यामध्ये देण्याचं सामर्थ्य आहे. शनिदेव जेव्हा द्यायला सुरुवात करतात तेव्हा तुमची झोळी फाटकी होते. ते दोन्ही हातांनी तुम्हाला भरभरून देतात. मात्र शनिदेवांचे देखील काही नियम आहेत. शनिदेव तुम्हाला करोडपती बनवू शकतात, शनिदेव तुम्हाला रोडपती बनवू शकतात. इतकंच नव्हे तर दाने दाने का मोहताज होना असं देखील होऊ शकतं किंवा तुम्ही नगराचे नगराध्यक्ष होऊ शकतात. एखादा महाल तुम्हाला मिळू शकतो. मग हे असं का? तर त्याचे काही नियम आहेत का? तर हो, नक्कीच आहेत. शनिदेवांचा संबंध आपल्या पूर्वजन्माशी असतो. पूर्वजन्मातील आपले जे काही कर्म असतात त्यावरून आपल्या या जन्मातील शनिदेवांची राशी आणि स्थान ठरतं.
शनिदेवांच्या पत्रिकेतील स्थान आणि राशी यावरून तुमचं भविष्य देखील ठरतं की तुम्ही नेमकं कोण होणार आहात. आता तुम्हाला फारसं ज्योतिषशास्त्र येत नसलं तरी हरकत नाही. तुम्ही केवळ आपली चंद्रकुंडली समोर घ्यायची आणि जिला आपण राशी कुंडली म्हणतो, बहुतेकांना आपली राशी माहिती असते, त्यानुसार तुम्ही आपली राशी कुंडली समोर घ्या. त्यात तुम्ही बघू शकाल की पत्रिकेतील शनिदेव तुम्हाला काय देणार आहेत, शनिदेव तुम्हाला काय सांगत आहेत. अशा पद्धतीने प्रत्येकजण आपली स्वतःची पत्रिका वाचू शकतो. ते अत्यंत सोपं आहे. किंबहुना शनिदेवांना समजून घेणं देखील सोपं आहे असं आपण म्हणू शकतो. काही राशींमध्ये शनिदेवांची अत्यंत सकारात्मक फळं मिळतात, तर काही राशींमध्ये त्यांची सकारात्मक फळं नाही मिळत, नकारात्मक मिळतात. थोडक्यात राशीनुसार त्यांच्या फळ देण्याच्या दिशेमध्ये बदल होतो, तो देखील आपण समजून घेणार आहोत. तुम्हाला आयुष्यामध्ये शनिदेव केव्हा सहकार्य करतील, केव्हा नकारात्मक परिणाम देतील, केव्हा तुम्हाला रसातळाला आणतील आणि केव्हा तुम्हाला उच्च शिखरावर नेऊन ठेवतील हे तुम्ही स्वतः ओळखू शकता, कारण ते अत्यंत सोपं आहे. ते अजून सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याआधी तुम्ही आपली मूळ कुंडली काढा. कुंडलीमध्ये जिथे चंद्र विराजमान आहे तिथे 1 ते 12 यापैकी कोणताही अंक लिहिलेला असू शकतो. ती तुमची राशी कुंडली असते. ज्योतिषशास्त्रामध्ये लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली अशा विविध कुंडल्या येतात. मात्र आज जो आपण अभ्यास करणार आहोत तो मुख्यतः राशी कुंडलीवरून करणार आहोत, कारण ज्योतिषशास्त्रानुसार महादशा या राशी कुंडलीवरून ठरतात. साडेसाती देखील राशी कुंडलीवरून ठरत असते. इतकंच नव्हे तर शनिदेवांची ढैया देखील चंद्र राशीवरून ठरत असते. थोडक्यात चंद्र राशीवर शनिदेवांचा सगळ्यात जास्त प्रभाव असतो, म्हणून आपण चंद्र राशीवरून सर्व अभ्यास करणार आहोत. तुमच्याजवळ जर तुमची राशी कुंडली नसेल तर अनेक सॉफ्टवेअर, मोबाईल ॲप्लिकेशन आज उपलब्ध आहेत. ते डाउनलोड करून त्यात तुम्ही तुमची जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मस्थान टाका. तेथून तुम्हाला तुमची कुंडली अगदी सहज मिळेल. त्यातील राशी कुंडलीचं पान घ्या, त्याची प्रिंटआउट काढून घ्या, जेणेकरून राशी भविष्य समजून घेणं तुम्हाला अगदी सोपं होईल. मुख्यतः शनिदेव समजून घेण्यासाठी ते तुमच्यासाठी सोयीचं होईल. शनिदेवांना संपूर्ण विश्वाचं न्यायाधीश म्हटलं जातं. त्यांना कर्माचे कारक म्हटलं जातं. लाभाचं कारकत्व देखील त्यांच्याकडेच येतं. आपल्या ऋषीमुनींनी कुंडलीची निर्मिती करत असताना त्यात 12 स्थानं निर्माण केलेली आहेत. ती 12 स्थानं त्यांनी एकूण 7 ग्रहांमध्ये वाटून दिलेली आहे. कुंडलीनुसार प्रत्येक ग्रहाकडे आपापल्या स्थानाची मालकी असते.
त्या स्थानावर त्या ग्रहाचं साम्राज्य असतं. त्यात रवी आणि चंद्र यांच्याकडे एक एक स्थान आहे. त्यानंतर मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी या सर्वांकडे दोन दोन स्थानांचं स्वामित्व देण्यात आलेलं आहे. मग दोन स्थानांचं स्वामित्व दिलं म्हणजे त्या दोन स्थानांना सांभाळण्याचं काम देखील या ग्रहांवरच अवलंबून असतं. कुंडलीची ही रचना तुम्हाला प्रामुख्याने समजून घेतली पाहिजे. आपण निसर्ग कुंडली पाहिली असता त्यात शनिदेवांकडे कर्म आणि लाभ या दोन महत्त्वपूर्ण स्थानांचं स्वामित्व देण्यात आलं आहे. म्हणूनच आपण शनिदेवांना कर्म अधिपती म्हणतो. माझ्या अनेक व्हिडिओमध्ये हे वाक्य तुम्ही अनेकदा ऐकलेलं असेल. ते कर्म अधिपती आहेत, त्यासोबत ते लाभ अधिपती देखील आहेत. तुम्ही योग्य कर्म करा, त्यानुसार मी तुम्हाला योग्य तो लाभ देतो असं ते सर्वांना सांगत असतात आणि त्याच पद्धतीने ते तुम्हाला फळं देखील देत असतात. आज तुमची राशी कुंडली बघून ते तुम्हाला कोणतं कर्म सांगणार आहे आणि कोणत्या प्रकारचा लाभ देणार आहे हे मी तुम्हाला समजवून सांगेल. तर शनिदेवांजवळ स्वतःच्या दोन राशी आहेत, मकर आणि कुंभ या दोन राशींचं स्वामित्व शनिदेवांकडे आहे. त्यातील मकर ही अर्थतत्वाची रास आहे तर कुंभ ही वायुतत्वाची रास आहे. शनिदेवांना वायुतत्व अधिक आवडतं, त्या खालोखाल पृथ्वीतत्व आवडतं. म्हणून शनिदेव वायुतत्वाला आणि पृथ्वीतत्वाला उत्तम फळं देतात. मंगळ ग्रह हा शनिदेवांना शत्रुग्रह मानतो. रवी आणि चंद्र यांच्या राशीतही शनिदेवांची शुभ फळं मिळत नाही, किंबहुना त्रासदायक फळं प्राप्त होतात. खरं सांगायचं तर मंगळ, सूर्य, चंद्र म्हणजे मेष आणि वृश्चिक या मंगळाच्या राशी, सिंह ही रविदेवाची रास आणि कर्क ही चंद्राची रास या राशींमध्ये शनिदेव हे नकारात्मक असतात. या उलट स्वतःच्या मकर आणि कुंभ राशीमध्ये शनिदेव अत्यंत सकारात्मक असतात. त्याशिवाय तूळ राशीत ते उच्चीचे होतात, तिथून त्यांची प्रचंड सकारात्मक फळं प्राप्त होतात. वृषभ राशीतील शनिदेवांची अनेक वेळा शुभ फळं प्राप्त होतात, किंबहुना शुभ फळंच जास्त असतात. मिथुन रास ही त्यांच्या मित्रग्रहाची अर्थात बुधाची रास आहे, म्हणून त्या राशीतही ते शुभ फळं देतात. कन्या राशीसाठी शनिदेव कारक आहे, त्यामुळे तिथेही त्यांची शुभ फळं प्राप्त होतात. थोडक्यात जशी माणसं तशी ग्रह असं आपण म्हणू शकतो. मनुष्य जेव्हा आपल्या मित्राच्या घरी जातो तेव्हा तो अत्यंत आनंदात असतो, तर शत्रूच्या घरी मनुष्य दुःखी होतो. तिथे त्यांना करमत नाही किंवा त्रासच जास्त होतो.
ज्यामुळे तिथे त्यांना चांगलं वाटत नाही, ते चांगलं कार्य देखील करू शकत नाही. हाच नियम ग्रहांना देखील लागू आहे. त्यानुसार शनिदेव जेव्हा स्वतःच्या मकर, कुंभ या राशीमध्ये असतात किंवा स्वतःच्या उच्च राशीत म्हणजे शुक्राच्या तूळ राशीत असतात की जी वायुतत्वाची रास आहे त्या राशीत ते उत्तम फळं देतात. त्या खालोखाल वृषभ, मिथुन, कन्या राशींना देखील ते उत्तम फळं देतात. मग आता तुम्ही काय करायचं, तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या राशी पाहायच्या. या 6 राशींना शनिदेव मुळातच कमी नकारात्मक असतात. म्हणजे तुमचा मूळ जन्मकुंडलीत चंद्र या 6पैकी कोणत्याही राशीत असेल तर तुम्हाला शनिदेवांचा त्रास हा मुळात कमी होतो. जसं 2 अंक लिहिलेल्या ठिकाणी वृषभ रास येते, 3 अंक लिहिलेल्या ठिकाणी मिथुन रास येते, 6 अंक लिहिलेल्या ठिकाणी कन्या रास येते, 7 अंक लिहिलेल्या ठिकाणी तूळ रास येते, 10 अंक लिहिलेल्या ठिकाणी मकर रास येते आणि 11 अंक लिहिलेल्या ठिकाणी कुंभ रास येते. या 6 अंकापैकी कोणत्याही ठिकाणी जर चंद्र असेल तर शनिदेवांचा त्रास हा मुळातच तुम्हाला कमी होतो. हा झाला पहिला सामान्य नियम. यानंतर दुसरा नियम म्हणजे शनिदेव तुमच्यासाठी शुभ होऊ शकतात, तुम्हाला ते करोडपती बनवू शकतात, अगदी शून्यापासून उचलून उंचीपर्यंत नेऊ शकतात. शनी अत्यंत मोठा भव्य ग्रह आहे, त्यांना विश्वाचं न्यायाधीश म्हटलं जातं. याशिवाय शनिदेवांना एकूण 3 दृष्ट्या असतात. आता ग्रहांची दृष्टी म्हणजे काय, तर दृष्टी ही सर्वात महत्त्वपूर्ण असते. जेव्हा तुमच्या घराचा दरवाजा उघडा असेल मात्र त्यावर तुमची दृष्टी असेल तर चोर आत येऊ शकत नाही. तुम्ही कुठेतरी एखादी वस्तू ठेवलेली आहे, त्या वस्तूवर जोपर्यंत तुमची दृष्टी आहे तोपर्यंत ती वस्तू सुरक्षित असते. एखाद्या चोराची दृष्टी तुमच्या मोबाईलवर आहे आणि तुमचं थोडंसं दुर्लक्ष झालं तर मोबाईल गायब होतो, कारण तो चोर असतो. मोबाईल पळवणं हे त्याचं कार्य असतं. थोडक्यात शुभ ग्रहांची दृष्टी शुभ आणि अशुभ ग्रहांची दृष्टी अशुभ अशा पद्धतीने दृष्टी प्रभावी ठरते. म्हणजे शनीसारखा ग्रह ज्या घरात बसतो त्या घराचा नाश करतोच, सोबतच ज्या घरांवर दृष्टी असते त्या घरांचा देखील तो नाश करतो. म्हणजे आपल्या पत्रिकेत एकूण 12 घरं असतात. शनिदेवांना 3 दृष्टी आहेत, एका घरात स्वतः बसलेले आहेत, 3 घरांवर त्यांची दृष्टी आहे. म्हणजे पत्रिकेतील 12 घरांपैकी 4 घरांवर त्यांचा एकाच वेळी प्रभाव पडतो. मग या चारही घरांचे नकारात्मक प्रभाव होतात का, तर तसं नाही. त्यासाठी पहिला नियम जो तुम्हाला अगोदरही समजावून सांगितला की शनिदेव कोणत्या राशीत आहे ते बघा, त्यावरून त्यांचे प्रभाव नकारात्मक किंवा सकारात्मक हे आपल्याला ठरवता येईल.
आधी ज्या काही मी तुम्हाला 6 राशी सांगितल्या त्यापैकी कोणत्याही राशीत चंद्र विराजमान असेल आणि शनिदेव देखील 6पैकी एका राशीत विराजमान असेल तर शनिदेव मुळातच सकारात्मक प्रभाव देतात, कारण ते स्वराशीचे, उच्च राशीचे, मूळ त्रिकोण राशीचे आणि मित्रांच्या घरातील शनी हे सकारात्मक प्रभाव देतात, म्हणून ते तुम्हाला करोडपती बनवू शकतात. अशा प्रकारे शनिदेवांविषयी माहिती समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. तुम्हाला तुमच्या राशीनुसार नेमका कसा प्रभाव पडणार आहे हे आपण पुढील भागांमध्ये सांगणार आहोत. पुढील भागात पत्रिकेतील स्थानानुसार शनिदेवांची फळं आपण समजून घेणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.